आता ते नवीनच प्रकार निघालाय बघा, सगळे एकाच कलरचं घालायचं, काय म्हणते त्याला? ए नरसीनगर काय म्हणते? मॅचिंग मॅचिंग, सगळं एकाच कलरचं. दुसऱ्या कलरचं घातलं तर काय गोदड घातल्यासारखं वाटेल का? नाही. त्या आमच्या वहिनीनं शेजारच्या मकर संक्रांतीला शृंगार केला एकाच कलरचं. बरं कलर तरी चांगला निवडाव का नाही, तिनं काळा कलर निवडला. साडी काळी घातली, ब्लाऊज काळा घातला, कपाळावर टिकली सुद्धा काळीच लावली बघा. आता काळं लावावं का सौभाग्यवतीने? लावू नये, पण तिने लावलं. ओठाला लिपस्टिक सुद्धा काळीच लावली. हे बघा, लिपस्टिक लावत जाऊ नका, लावत जाऊ नका बरं का, कारण ते डुकराच्या <laughs> खरंच हो, तुम्ही नेटला सर्च करा, लावू नये मला. तिने ते काळीच लिपस्टिक लावली, काजळ घातलं, बांगड्या सुद्धा काळ्याच घातल्या, पायामध्ये जे पैंजण घातलं ना त्याला सुद्धा ते खडे होते ते काळेच होते बघा. तुम्ही म्हणाल तुम्ही एवढं कसं काय पाहिलं? तर तीच मला म्हणली वहिनी, महाराज भाऊजी बघा मी शृंगार केला, मेकअप केला, चांगला वाटायला का? आणि तीच दाखवायला लागली, हो का बांगड्या, हो का टिकली. आता मला दाखवणं म्हणजे खोळून अवधान आणण्यासारखं आहे, कारण महाराज लोकांचे तोंड काय धड नसतात, जे समोर आहे ते सत्य बोलतो आम्ही. तिला म्हणलं वहिनी एक नंबर झालाय शृंगार, मेकअप एक नंबर झालाय. मग ती मला म्हणे लढीवाळपणाने, भाऊजी एक फोटो काढा की. मी म्हणलं फोटो काढलो असतो पण एक कमतरता दिसायली आहे. म्हटलं काय झालं भाऊजी सांगा लवकर, मला जायचे व्यवसायाला, काय मला सांगा, मी तयारी करून येते आणखी. मी म्हणलं वहिनी सगळं एक नंबर झालंय, टिकली काळी, लिपस्टिक काळी, भांगामध्ये गुलाल काळा, साडी काळी, पावडर तर कशाला पांढरं लावलीस, ती बी काळच लावावं का नाही म्हटलं, मग मॅचिंग झाला असता. माता माऊलीनी शृंगार करायचा पण पती घरी असेल तर. पण माता माऊल्या घरी असताना, पती घरी असताना किंवा स्वतः घरी असताना चांगल्या राहत नाहीत बघा. केस विस्कटलेले, घरी कोणती माऊली केस विंचरून राहते? राहत नाही. बाहेर जायचं म्हटलं की विंचरते. केस विस्कटलेले. दोन बाया माझ्याकडे सकाळी सकाळी आल्या बघा. मी म्हणलं आंघोळ केली का नाही? पारशाच होत्या बघा.
आम्हालाच.
त्या म्हणल्या आंघोळ केल्या पण केस विंचरायचे राहिले. काय सांगायचे, घरी राहिलं तरी टापटीप राहिलं पाहिजे, व्यवस्थित राहिलं पाहिजे. पण पती घरी असेल तर केस विंचकटलेले, कपडे कसले तरी. बरं कपडे साडी घालतात याच्यात बरं आहे, ते गादीची खोळ घातलेली राहते. आणि नवरा कामावून आला, ते केस विस्कटलेले, ते गादीची खोळ घातलेली, नेमकंच जनवार झोपेतून उठलेलं. आणि नवऱ्याने दरवाजा वाजला, दरवाजा उघडला की नवरा म्हणतो हो, हो, हो. ती म्हणते काय झालं? अगं मला वाटलं हाडळच समोर आली काय. कसं राहावं कसं वागावं हे सुद्धा कळलं पाहिजे. शृंगार मापातच करायचा. त्या भगवंताच्या पत्न्यांनी पृषित भृतुका व्रत केलं होतं आणि भगवान येणार आहेत म्हणून कळाल्याबरोबर या चारही गोष्टी त्या करायला लागल्या. मोठ्या समारंभाचं आयोजन केलं, खूप मिष्ट.